प्रधानमंत्री सिंदूर विसरले ते घरघर सिंदूर वाटणार होते राजकारण करणार होते विरोध झाल्यामुळे थांबले त्यानंतर महाराष्ट्रातल्या लाखो महिला नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामनाला जे समर्थन देत आहेत जी त्याची वकालत करतायत त्यांनी जरा आपला अंतरात्मा तपासून पाहावा की राष्ट्राची भावना नक्की काय हा एक प्रकारे देशद्रोह या भाजपवाल्यांची सगळी मुलं अबुधाबीत मॅच बघायला जाणार जय शहा तर क्रिकेटचे सर्व सर्व आहे राष्ट्रभक्तीच्या गोष्टी आपण करता अमित शहा करतात आम्हाला शिकवतात काँग्रेसवाल्यांना असतील शिवसेनेला असतील आम्ही म्हणे आमच्या मूळ विचारापासून दूर गेलो आम्ही सगळ्यात आधी मी एक विषय आपल्या समोर मांडतो जे सकाळी आम्ही ट्विट केलेले <laughs> शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी <laughs> काल एक बैठक आमची किंवा पक्षाच्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला चौदा सप्टेंबरला अबुधाबी येथे भारत आणि पाकिस्तान सामना क्रिकेट सामना खेळवला जातो भारत आणि पाकिस्तान पाकिस्तान हा सामना अबुधाबी येथे खेळवला जातो आणि भारतीय क्रिकेट बोर्डानं त्यात सहभाग घेतला विरुद्ध आहेत अजूनही अजूनही जे सव्वीस निरपराध लोक तिथे मारले गेले पहलगावला त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश संपलेला नाही अतिरेकी सापडले नाही ऑपरेशन सिंदूर आजही सुरू असल्याचं सांगितलं जातं ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानच्या विरोधामध्ये सुरू आहे आणि ते संपलेलं नाही पाकिस्तानच्या कारवाया काश्मीरमध्ये थांबलेल्या नाही अशा वेळेला पाकिस्तानचं कंबरड मोडण्याची आणि पाकिस्तान सर्व संबंध तोडून टाकण्याची भाषा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे गृहमंत्री अमित शहा देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व असली नकली नेते हिंदुत्ववादी त्यांनी हा विषय वारंवार मांडला की पाकिस्तानबरोबर कोणती संबंध आम्ही ठेवणार नाही खूनावर पाणी एक साथ नाही भरला सिंधू वॉटर ट्रीट रद्द केली सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला देणार नाही प्रधानमंत्री म्हणाले खून और पाणी एक साथ नाही बहेगा आमचा प्रश्न आहे मग खून और क्रिकेट एक साथ कैसा केले खून और क्रिकेट उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं इतका लवकर तुम्ही विसरलात हा काय प्रकार आमचा सवाल भारतीय जनता पक्षाला सरकार सोडून द्या भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बजरंग दल विश्व हिंदू परिषद जे भारतीय जनता पक्षाचे प्रचारक आहेत त्यांची भारत पाक क्रिकेट सामन्याविषयी काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जो सामना आहे चौदा तारखेला पाकिस्तानबरोबरचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे त्या शिवसेनेनं निषेध व्यक्त करून या सामन्यांना विरोध केलेला आहे नुसता विरोध नाही महाराष्ट्रामधली महिला आघाडी शिवसेनेची ही त्या दिवशी रस्त्यावर येईल आणि माझं कुंकू माझा देश हा विषय सिंदूरचा आहे सिंदूरच्या सन्मानाचा आहे माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं अभियान अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल सिंदूर रक्षा अभियान हिंदीमध्ये सांगायचं तर किंवा सिंदूर सन्मान आंदोलन सिंदूर की रक्षा मे शिवसेना मैदान पण मराठीत सांगायचं तर माझं कुंकू माझा देश माझा अभिमान अशा प्रकारचं चा आंदोलन चौदा तारखेला शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे होईल आणि त्यानंतर प्रधानमंत्री सिंदूर विसरले ते घरघर सिंदूर वाटणार होते राजकारण करणार होते विरोध झाल्यामुळे थांबले त्यानंतर महाराष्ट्रातल्या लाखो महिला नरेंद्र मोदी यांना इथून सिंदूर पाठवणार आहेत घराघरात घराघरातून सिंदूर पाठवायचा सुद्धा अभियान त्या दिवशी आम्ही घेणार आहोत आणि अशा प्रकारचं हे सिंदूर रक्षा अभियान किंवा माझा कुंकू माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं एक आंदोलन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सूचनेनुसार आदेशानुसार चौदा तारखेला होईल भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामन्याला जे समर्थन देत आहेत जी त्याची वकालत करतायत त्यांनी जरा आपला अंतरात्मा तपासून पाहावा की राष्ट्राची भावना नक्की काय हा एक प्रकारे देशद्रोह आहे या भाजपवाल्यांची सगळी मुलं अबुधाबीत मॅच बघायला जाणार आहे जय शहा तर क्रिकेटचे सर्वे सर्व आहे राष्ट्रभक्तीच्या गोष्टी आपण करता अमित शहा करतात आम्हाला शिकवतात काँग्रेसवाल्यांना असतील शिवसेनेला असतील आम्ही म्हणे आमच्या मूळ विचारापासून दूर गेलो आम्ही मूळ विचारापासून दूर गेलो नाही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भारत पाक सामन्याला कायम विरोध केला जावेद मियादाद घरी आला तेव्हा त्याला ठणकावून सांगितलं चहा प्यायचं आणि निघून जायचं सामन्याची वकालत इथे करायची नाही एका बाजूला तुम्ही काश्मीरमध्ये रक्त सांडत असताना तुम्ही क्रिकेट खेळायला आमच्याकडे येता लाजा वाटत नाही तुम्हाला हाच प्रश्न भारतीय जनता पक्षाला अरे तोंड तरी उघडा विरोध तरी करा हिंदुत्ववादी आहात ना ते जे बाडगे बसलेले आहेत सरकारमध्ये महाराष्ट्राच्या शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकर्यांचा विचार घेऊन वगैरे बाळासाहेब ठाकर्यांचा विचार होता भारत पाक सामना होणार नाही काय करतायत मिंधे आणि त्यांच्या आमदार खासदार पुढारी हा काय करतायत ज्यांनी काय ते मैदान वगैरे उखडलं होतं तेही त्यांच्या पक्षात गेले तसं मला कळलं पण माझा प्रश्न इतकाच आहे हा देशद्रोह ऑपरेशन सिंदूर संपलं नाही महिलांचा आक्रोश थांबला नाही आजही स सगळीकडे वेदना आहे त्याची आणि तुम्ही क्रिकेट खेळता पाकिस्तानबरोबर नाही शिवसेना माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हे सहन करू शकत नाही महिला आमच्या रस्त्यावर येतील नागी। नागी। मी वारंवार सांगतोय भारत पाक क्रिकेट सामन्यामध्ये सगळ्यात मोठा जुगार गॅमलिंग आर्थिक उलाढाल होते आणि म्हणून हे क्रिकेट सामने खेळवले जातात आणि याची सगळी सूत्रं गुजरातमधून हलतात त्या गॅमलिंगची या गॅमलिंगची या जुगाराची ऑनलाईन क्रिकेट बा विशेषतः भारत पाकिस्तान हे कोण आहेत हे सगळे ऑनलाईन गॅमलिंग राजस्थान आणि गुजरातमधून चालवली जातात आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रमुख लोकं हे सहभागी असतात आर्थिक उलाढाल पण त्या आर्थिक उलाढालीमध्ये सव्वीस आमच्या महिलांचा सिंदूर उजाळला गेला पुसला गेला ते विसरून गेले ते विसरून गेले फक्त राजकारणासाठी हौतात्म्य भारत पाकिस्तान हां पुलवामा पहलगाव उरी आणि इतर वेळी व्यापार शिवसेना चौदा तारखेला आपली भूमिका रस्त्यावर दिला उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं देशाला हे मान्य नाही आणि हिंदुत्वाला हे मान्य चार दिवस कशाला कशाला मी तुमच्या माध्यमातून सांगतोय मी आज ट्विट केलं आहे त्यांना टॅग केलं निवेदन कशा करतात त्यांना कळत नाही जनतेच्या भावना काय ते काही सांगतील देशाला मान्य नाही जे खेळतायत त्यांच्या देशामध्ये दे सव्वीस लोकांचं अशा प्रकारचं निर्घृण मरण त्यांनी पाहिलं नाही किंवा सिंधू उजाळलेलं नाही त्या जे इतर देश खेळत आहेत ते न्यूझीलंड असतील ऑस्ट्रेलिया असतील श्रीलंका असतील अफगाणिस्तान असतील यू ए असतील आमचा देश दहशतवादाशी पाकिस्तानबरोबरचा सामना करतो आमचा देश रोज रक्त सांडतो आहे बलिदान देतो आहे तरी जर नरेंद्र मोदी म्हणत असतील हा जागतिक विषय आहे मग हा जागतिक विषय जा इतर वेळी नव्हता का जेव्हा तुम्ही विरोधी पक्षात होतात तेव्हा तुम्ही विरोध केला होता कोण होतं ठाकरे बंधू होते हां राजकीय कसं काय असेल दोन ठाकरे बंधू आमचे प्रमुख म्हणजे उद्धवजी राज्य एकत्र असतील म्हणून ते राजकीय कसं काय म्हणता बंधू आहेत ना बंधू आहेत ते आणि मी मित्र आहे मी मित्र आहे आज शिवसेनेचे पण आहे बघा पदाधिकाऱ्यांची बैठक ही सतत चालणारी प्रक्रिया आहे राजकारणामध्ये तुम्ही राजकारण म्हणताय ना मग ही सतत चालणारी प्रक्रिया पदित निवडणूक आलेल्या आहेत महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या बैठका घ्याव्या चालतील थँक्यू हिंदी बायकुच याच्यावरती मी नक्की बोलेन आज आमच्यासाठी रविवारचं जे आंदोलन आहे भारत पाक क्रिकेट सामन्याविरुद्धचं तो आमच्यासाठी देशासाठी महत्त्वाचा विषय आहे राजकारणावरती कधी चर्चा करता येईल उद्याही करेन बघा वृत्तपत्रात आपण नेपाळमधल्या वृत्तपत्रकारांना का मारलं आहे आपण ते पाहिलं असेल खोट्या बातम्या देत नेपाळच्या मीडियावर झालेल्या हल्ल्याचा अभ्यास आपल्याकडल्या लोकांनी करायला पाहिजे रस्त्यावरती त्यांना काय माहिती आहे कोण होतं आतमध्ये मी होतो मला माहिती आहे उद्धवजी होते राजसाहेब होते काय माहिती आहे त्यांना आतमध्ये काय चर्चा झाली आत्महत्या काय झालं काय माहिती आहे कोणाला वृत्तपत्रात आलेल्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत त्याच्यावरती मी बोलेन ना औजबळ साहेब आहेत एवढे मोठे नेते इतर नेते आहेत राधाकृष्ण विखे पाटील आहेत स्वतः देवेंद देवाभाऊ आहेत तेवढे होर्डिंग बिर्डिंग लागले आहेत त्यांना या विषयावर बोलू द्या ना आ